अर आउट. अरे राज, तू सारखं सारखं काय चेक करतोयस?
आ? काही नाही यार, टी शर्ट ट्रॅक करतोय. संध्याकाळपर्यंत येईल.
वा, पाचशे रुपयांचा टी शर्ट तू पुन्हा पुन्हा ट्रॅक करणार, पण तुझ्या इन्व्हेस्टमेंटकडे एकदाही बघणार नाही. मित्रा, तू ए आय बनायला पाहिजे.
ए आय बनावं लागेल? पण इथे ए आयचा काय संबंध आहे?
ए आय म्हणजे आत्मनिर्भर Investor, म्हणजे तू तुझ्या इन्व्हेस्टमेंटचा पण ट्रॅक ठेवशील.
ओ बरं, मला एक सांग, हे सोपं आहे का?
हो, हे तुझ्या ऑनलाईन शॉपिंगला ट्रॅक करणं इतकंच सोपं आहे. फक्त एक वन टाइम रजिस्ट्रेशन करून आपल्या डिपॉझिटरी, वेबसाईट आणि ॲपवर आपल्या बिलबोर्ड आणि ट्रान्झॅक्शनचा आपण सहज ट्रॅक ठेवू शकतो. इतकं सोपं आहे हे.
सही आहे यार. ए आय बनावं लागेल मित्रा.
ए आय बना. हा सिक्स.
सिक्स. ए आय म्हणजेच आत्मनिर्भर Investor बना. नेहमी तुमच्या इन्व्हेस्टमेंट आणि ट्रान्झॅक्शनचा ट्रॅक ठेवा.